गंगापूर शहरातील भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या भव्य प्रकल्प प्रदर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून तीन दिवस प्रदर्शन सुरू राहणार असल्याची माहिती शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्डाना यांनी दिली आहे.
गंगापूर शहरातील भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेत अ, प्रोजेक्टचे एक्झिबिशनचे आयोजन करण्यात आले होते आणि या अ, एक्झिबिशनला गंगापूर येथील गट शिक्षणाधिकारी यांनी भेट दिली. आपण त्यांच्याशी अ, माहिती घेणार आहोत, नेमकं या एक्झिबिशनबद्दल काय सांगणार आहे. सर, अ, हे जे आप- भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेत एक्झिबिशनचे आयोजन करण्यात आले, विद्यार्थ्यांनी असे विविध अशा प्रकारचे चांगले प्रोजेक्ट तयार केले, याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
विद्यार्थ्यांनी अतिशय छान असे स्व हस्ताक्षरात मांडणी केली प्रयोगाची. काही जे आपण ज्याला म्हणू की बायोस्कोप असेल, संताचं माहिती असेल, वेगवेगळे संत ज्ञानेश्वर आहे, संत तुकाराम आहे, त्याचप्रमाणे इंग्रजी आहे, शब्दाच्या जाती, शब्दाची माहिती, वैज्ञानिक प्रयोग असतील, मराठीचे वेगवेगळे जे की पूर्वी आता कमी प्रमाणात अशा बायोस्कोपी दिसत आहेत.
गट शिक्षण अधिकारी यांनी देखील या प्रोजेक्टचे अ, मोठे कौतुक केले आहे. आता विस्तार अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी अ, सगदेव सर आहे, त्यांच्याशी आपण अ, नेमकं या बा प्रोजेक्ट बाबतीत माहिती घेणार आहोत. सर, काय म्हणताय?
नमस्कार. मदर टेरेसा शाळेने अतिशय चांगला उपक्रम राबवला. आपल्या शाळेचे फादर माझ्या समवेत पण आहेत आणि शाळेच्या मुख्याध्यापिकासुद्धा आहेत समवेत आणि समवेत आमचे गटशिक्षण अधिकारी केंद्राचे केंद्रप्रमुखसुद्धा आहेत. या प्रोजेक्टमध्ये पाहिल्यानंतर भाषेच्या आपण कक्षामध्ये सध्या थांबलेलो आहोत आणि भाषेमध्ये किती प्रकारचा प्रोजेक्ट आपण करू शकतो. माझ्या बाजूला एक प्रोजेक्ट आहे बायोस्कोप. कधीतरी आम्ही लहानपणी हा बायोस्कोप च जत्रेमध्ये पाहत होतो, पण पोरांनी ती कन्सेप्ट आज या ठिकाणी मांडल्यामुळे एक आवड निर्माण होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न होत आहे आणि भाषेमध्ये गोडी निर्माण व्हावी, इंग्रजी मीडियमच्या शाळेतील मुलं मराठी भाषेमध्ये थोडे मागे पडतात, यासाठी शाळेनं केलेला उपक्रम हा वाखण्याजोगा आहे.
मुख्याध्यापिका आहे मुख्याध्यापिका आहे आणि आपण त्यांच्याशी माहिती घेणार. मुख्याध्यापिका आहे अनुजा कुलकर्णी मॅडम, यांच्याशी आपण माहिती घेणार आहोत. मॅडम, काय म्हणता आता हे हे जे विद्यार्थ्यांनी असे सुंदर प्रोजेक्ट केले त्याबाबत काय बोलता?
भारतरत्न मदर टेरेसा इंग्लिश स्कूलमध्ये स्कॉलर्स मेगा एक्झिबिशन आज दिनांक तेरा डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आलं आणि या ठिकाणी फक्त मराठी, हिंदी, इंग्लिश किंवा सायन्स आणि मॅथ्स असे प्रोजेक्ट न घेता सर्व विषयांना प्राधान्य देऊन विविध असे प्रोजेक्ट या ठिकाणी विद्यार्थ्यांनी बनवले आहेत. आणि हे विविध प्रोजेक्ट बनवताना आम्हाला फादर विल्फ्रेड साल्डाना यांचे मार्गदर्शन लाभले आहे. तसेच प्रत्येक शिक्षकांनी घेतलेली मेहनत, तसेच विद्यार्थ्याची मेहनत आणि पालकांचा सहभाग हे या प्रोजेक्टमधून आपल्याला दिसत आहे. धन्यवाद.
हे येथे जे अ, या फादर भारतरत्न मदर टेरेसाचे संस्थापक अध्यक्ष फादर विल्फ्रेड सल्डाना आहे, आपण त्यांच्याशी माहिती घेणार आहोत याबाबत त्यांचं काय म्हणणं आहे. फादर,
आज हे प्रोजेक्ट आयोजित करण्यात आलेला आहे प्रदर्शन.
याच्यामागे हेतू हा होता की सर्व विद्यार्थ्यांनी भाग घ्यावं सर्व सब्जेक्टमध्ये आणि मला वाटतं एकही विद्यार्थी, जवळपास आठशे विद्यार्थीपैकी एकही विद्यार्थी असं राहिलेला नाही ज्यांनी भाग घेतलेला नाही. आणि ऑलराऊंड डेव्हलपमेंट करण्यासाठी हा एक प्रदर्शन आयोजित केलं होतं. याला ज्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी सहकार्य केलं आणि विशेष करून शिक्षण विभागाचे अधिकारी येऊन आम्हाला भेट दिली त्याबद्दल आम्हाला फार आनंद वाटतो. मी त्यांचा आभार मानतो आणि हीच प्रेरणा इतर शाळेत घ्यावं आणि मुलांना अजूनही प्रोत्साहित करावं. मग मुलामध्ये किती टॅलेंट आहे त्याच्यातून आपल्याला अनेक वेळेस आपण म्हणतो शिक्षकच फार मोठा आहे, नाही, शिक्षकापेक्षा विद्यार्थी मोठे आहेत हे आपल्याला दाखवायचे आहे आणि ते इथे दाखवलेलं आहे. धन्यवाद.
सरांचं सरांचं तुपे सरांचं घ्या.
इथे विस विस्तार अधिकारी आहे, अ, केंद्रप्रमुख आहे तुपे सर, यांच्याशी आपण थोडंसं जाणून घेऊ.
केंद्र प्रमुख.
या ठिकाणी आदरणीय फादर यांच्या संकल्पनेतून आणि शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक यांच्या संकल्पनेतून एक अतिशय छान प्रकारे एक प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये भाषा, विविध प्रकारचे विषय आहेत आणि त्या विषयाला जी सांगड घातली गेलेली आहे ती एक मॉडेलची आहे आणि त्यामुळं यातून एक सिद्ध होतं की जे काही विद्यार्थ्यांना जे आकलन होणार आहे ते त्या साहित्यरूपी प्रदर्शनामुळं किंवा साहित्यरूपी मॉडेलमुळं पटकन विद्यार्थ्यांना त्याबद्दलची नॉलेज मिळेल. आणि या ठिकाणी एकच आमच्या शिक्षण विभागाच्या वतीने सांगतो, या कार्याबद्दल सर्वांना शुभेच्छा देतो.
संत जनाबाई अभंग असेल आणि एकनाथी भागवत असेल, हे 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 खूप महान संत होऊन गेलेले आहेत. पाचशे सातशे वर्ष झाले असेल. ह्या संतांची जी कामगिरी आहे ह्या कामगिरीच्या आधारावरच आपण आज पाहतोय की आपण सर्व पंढरपूर यात्रा करतो आहे, आळंदी यात्रा करतो आहे, पण पहिल्यांदा आपण ज्ञानबा तुकाराम असं म्हणतो आहे. आपण नामदेवांचं नाव घेतो आहे, आपण संत ज्ञानेश्वरांचं नाव घेतो आहे. सातशे वर्षापूर्वीची यांची कामगिरी आहे आणि अतिशय छान असा सुरेखा पाठक मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या विद्यार्थ्यांनी खूप छान प्रयोग केलेला आहे. तसे अनेक विद्यार्थ्यांनी प्रयोग केलेले आहे. शब्दांच्या जाती असेल, यांनी वराडी जो आहे यांनी छान प कोणती भा बोलीभाषा कोणत्या जिल्ह्यात वापरली जाते ह्या पद्धत आपण त्यांनी पाहिले की आता औरंगाबाद जे छत्रपती संभाजीनगर आहे त्याच्यामध्ये दखनी उर्दू आहे आणि मराठी आहे. तर अशा पद्धतीचं त्यांनी त्या त्या भाषेचं वैशिष्ट्य कोणत्या प्रकारे कशा पद्धतीनं भाषा कुठे वापरली जाते याचं छान वर्णन केलेलं आहे. निश्चितच यांनी अभ्यासपूर्ण वर्णन केलेलं आहे, त्याचा अभ्यास केलेला आहे, सगळं स्वहस्ताक्षरात आहे आणि त्या मॅडमचंही त्याला निश्चितच अभिनंदन लाभलेलं आहे, त्याचा मॅडमचं त्याला मार्गदर्शन लाभलेलं आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली. फादर म्हणले की आमच्या आठशे विद्यार्थ्यांनी ह्या स्वशैक्षणिक साहित्यामध्ये भाग घेतलेला आहे.
सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन, त्या शिक्षकाचं, त्या प्रिन्सिपल साहेबाचं सुद्धा खूप खूप अभिनंदन आहे.
धन्यवाद सर. अ, इथे काही अ, पालक आहेत, इथे विद्यार्थ्यांचे आईवडील आहेत, ते- त्यांच्याशी माहिती घेऊ आपण का त्यांचं काय या प्रोजेक्ट बाबतीत म्हणणं आहे. काय म्हणता?
भारतरत्न मदर तेरेसा इंग्लिश स्कूल या स्कूलमध्ये आम्ही कायम येत राहतो. इथं कायमच नवीन नवीन कार्यक्रम राबवण्यात येतात. प्रोजेक्ट आमचं मुलांचा कायम इथे सहभाग असतो. इथं मुलांना खूप प्रोत्साहन केले जाते. सर्व शिक्षक, फादर, कुलकर्णी मॅडम सर्व पोरांना खूप, मुलांना खूप म्हणजे खूप असं काहीतरी नवीन शिका, काहीतरी नवीन करा हे सांगत असतात. आज प्रोजेक्ट एक्झिबिशनमध्ये सर्व मुलांनी इतके सुंदर प्रोजेक्ट केलेले आहेत खूप आणि मार्गदर्शनसुद्धा खूप लाभलेलं आहे मुलांना. त्यामुळे सर्व मुलांचे अभिनंदन. खूप छान.
इथे काही विद्यार्थी आहे, विद्यार्थी आहे, त्यांच्याशी माहिती घेऊ आपण. काय म्हणणं आहे बेटा तुझं? किती वर्गात आहे तू?
हे मी पाचवीमध्ये आहे आणि माझं प्रोजेक्ट संग्रह क कवितेचा संग्रह आहे, तिथे ठेवलेलं आहे ते.
कोणतं प्रोजेक्ट केलं?
तर त्या कवितेमध्ये असे कविता आहेत, कधी शिक्षक आहे तर काही इंद्रधनुष्याच्या पो कविता कविता आहे. त्या कवितेमधून आपल्याला म्हणजे त्या याच्यामधून शिकायला भेटतं, शिक्षकाबद्दल काय असतं, शिक्षका महत्त्व काय असतो, ते सगळं आम्हाला शिक शिकायला भेटतं.
विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या प्रकल्पाच्या प्रदर्शनाचं उद्घाटन गंगापूर येथील गटशिक्षणाधिकारी अरविंद कापसे, शिक्षण विस्तार अधिकारी अनिल सखदेव, केंद्र प्रमुख विजय तुपे आणि शिक्षक पालक समिती सर्व पदाधिकारी आणि सदस्यांच्या उपस्थितीत गटशिक्षणाधिकारी अरविंद कापसे यांच्या हस्ते फीत कापून प्रकल्प प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आले. शाळेतील इयत्ता तिसरी ते दहावी वर्गातील विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेने, मेहनतीने तयार केलेले नाविन्यपूर्ण असे टू डी थ्री डी मॉडेलसह मराठी, हिंदी, इंग्रजी, विज्ञान, गणित, समाजशास्त्र, चित्रकला विषयावर प्रकल्प प्रदर्शनाचं सादरीकरण केले. प्रकल्पासाठी शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्ढाना, शाळेच्या मुख्याध्यापिका अनुजा कुलकर्णी, मुख्याध्यापक गणेश झोजे, समन्वयक किशोर पठाडे, प्रशांत उबाळे, कांचन गायकवाड, सुरेखा पाठक, अफसर शेख, राणी भुसारे, मंजुषा पाटील, अनम खान यांच्यासह प्राथमिक विभागातील सर्व शिक्षक या सर्वांचे विशेष मार्गदर्शन लाभले. यावेळी गटशिक्षणाधिकारी अरविंद कापसे, विस्तार अधिकारी अनिल सखदेव, केंद्र प्रमुख विजय तुपे आणि उपस्थितांसह शिक्षक पालक समिती पदाधिकारी आणि सदस्य पालकांनी विशेष प्रतिसाद देत विद्यार्थ्यांच्या कलागुणांचं कौतुक केले. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.